Ragini चा डाव झाला यशस्वी, गौरीवर संतापला अभिमन्यू. Tu bhetashi navyane मालिकेची कहाणी नवीन वळणावर येऊन उभी आहे. एकीकडे Gauri आता कॉलेजातून बाहेर निघालेली आहे, तर ती बाहेरून शिक्षण घेत आहे आणि अशातच आता येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला खूपच ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळणार आहेत. झालेला एपिसोडसुद्धा धमाकेदार झाला, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळालं की Gauri मॅडमकडून माही आणि तन्वीचं सत्य जाणून घेण्याचा प्रयत्न करते. जिथे ती मॅडमला गोळ्या देण्यासाठी येते. औषधं देऊन झाल्यावर मॅडम झोपत असतात, तेव्हाच Gauri माहीचा विषय जाणून त्यांच्यासमोर काढते. तिला जाणून घ्यायचं असतं की नेमकं माही, तन्वी आणि मॅडमचं नातं काय आहे हे. त्यानंतर माहीचं नाव गौरीच्या तोंडून ऐकल्यावरच मॅडम अक्षरशः बिथरतात, त्या गोंधळ करायला सुरुवात करतात, त्यांची तब्येत बिघडायला लागते आणि तेवढ्यातच अभिमन्यू तिथे येतो. अभिमन्यू म्हणतो की Gauri तू बाहेर जा म्हणून. अभिमन्यू मॅडमला शांत करण्याचा प्रयत्न करतो, तो मॅडमला शांत झोपावतो. पण मॅडमच्या तोंडून बऱ्याच दिवसांनी, बऱ्याच वर्षांनी माही हे नाव ऐकल्यामुळे अभिमन्यू स्वतः सुद्धा आता प्रश्नचिन्हात आहे की नेमकं मॅडमनी माहीचं नाव का घेतलं असावं? एवढ्या वर्षांनी मॅडम माही कशा काय बोलल्या? त्यांना जुन्या गोष्टी आठवायला लागल्यात की काय? या सगळ्याचा विचार ते करताय. तर इकडे गौरीने आता मॅडमच्या डोक्यात माही आणि तन्वीबद्दलचं खूळ पुन्हा एकदा सुरू केलेलं म्हणू शकतो. पुढे बघायला मिळते की Gauri कॉलेजला जाण्यासाठी घरातली सगळी तयारी करून निघालेली आहे. तर इकडे रागिनी आणि तिचा भाऊ आता Gauri विरुद्ध डाव रचताना दिसत आहेत. दादा किचनमध्ये खाण्याचं काहीतरी शोधत असतो, तेव्हा तो बघतो की भाजीचा सुगंध खूपच छान येतोय. भाजी उघडतो आणि त्याला ती खाण्याचं मन होतं, पण तेव्हाच तिथे रागिनी पोहोचते आणि रागिनी म्हणते की आता याच गोष्टीचा आपण फायदा घ्यायचा, यापुढे मी जे काही करेन ना त्यात तू माझी साथ द्यायची म्हणून. रागिनी मिरची असलेला डब्बा घेऊन येते आणि त्यातला सगळा मसाला त्या भाजीत ओतते आणि दादाला म्हणते की आता यापुढचा प्लॅन तुझा असेल. काही झालं तरी अर्पिताला मॅडमला जेवण देऊ द्यायचं नाही. नेमकं मॅडमच्या जेवणाच्या टाइमलाच अर्पिताला तू व्यस्त ठेवायचंस, म्हणजे मॅडमला भूक लागेल, त्या किचनमध्ये येतील आणि ही भाजी खातील आणि त्यानंतर त्यांची जी अवस्था होईल, त्यानंतर अभिमन्यूला हे कळल्यावर तो काही गौरीला सोडणार नाही, कारण जेवण तर गौरीनेच बनवलंय, याचं सगळं ब्लेम गौरीवर जाणार म्हणून. आता इकडे रागिनी आणि तिच्या दादाने हा प्लॅन केलेला आहे Gauri विरोधात, ज्याचं गौरीला अजिबात कानी मात्र खबर नाही आहे. इकडे Gauri कॉलेजात पोहोचली आहे. तिला पुढचं जाणून घ्यायचं आहे की तन्वी आणि माहीच्या आयुष्यात नेमकं काय झालं म्हणून. ती सगळीकडे बघते, कोणीच नसतं तर कॅन्टीनमध्ये ती पुस्तक वाचायला बसते. तीच डायरी जी तन्वीची असते. तन्वीची डायरी वाचण्यात Gauri गुंग झालेली आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की पुन्हा एकदा माही आणि मॅडमचा तो काळ सुरू झालेला आहे, ज्यामध्ये मॅडमनी तन्वीला कॉलेजमधून काढून टाकलं होतं आणि ते कॉलेजमधून तिचं जाणं रोखण्यासाठी अभिमन्यू म्हणजेच माहीने एक पाऊल उचललं होतं.
त्यावेळी मॅडमनी माहीला अशी अट घातली होती की जर तुला हवं असेल की तन्वीने आपलं शिक्षण पूर्ण करावं तर तुला या पेपरवर साईन करावी लागेल. त्या पेपरमध्ये काय लिहिलंय तर त्या पेपरमध्ये लिहिलेलं असतं की मी माही, मला मान्य आहे की मागचे काही वर्ष मी कॉलेजात फक्त आणि फक्त चुकाच केलेल्या आहेत, नुसते गोंधळ घातलेले आहेत आणि यानंतर मी स्वतः हे लिहितोय की मी या कॉलेजात राहण्याला पात्र नाही, मी अपात्र आहे म्हणून मी हे कॉलेज सोडतोय असं तू स्वतः लिहून द्यायचं अशी मॅडमनी माहीला अट घातलेली आहे. Gauri हे पुस्तक वाचण्यात गुंगच असते की तेवढ्या तिथे अण्णा येतात. अण्णा तिला पुस्तक वाचताना बघून खूप ओरडतात. तिला म्हणतात की तुला कॉलेजातून काढलंय, आता तुला कॅन्टीनमधून पण काढायचं आहे का? इथे येऊन तू टाइमपास करतेस, पुस्तकं वाचतेस, कामं कोण करणार? अण्णा तिच्यावर खूप ओरडतात आणि तेवढ्यातच तिथे अभिमन्यू सर येतात. अभिमन्यू सर अण्णा तिला ओरडताना बघतात आणि अण्णांना विचारतात की नेमकं काय झालं, तुम्ही का ओरडताय? तेव्हा ते म्हणतात की Gauri इथे येऊन पुस्तक वाचत होती म्हणून मी तिच्यावर ओरडतोय, कामं सोडून ती हे सगळं करते. तेव्हा अभिमन्यू सर ते त्यांना म्हणतात की तुमचं बरोबर आहे, पण गौरीने शिकण्यासाठी हे केलंय तर तिला तुम्ही पहिल्यांदा माफ करू शकतात म्हणून यापुढे ती असं काही करणार नाही. अभिमन्यू सरांना अण्णा म्हणतात की मला मान्य आहे सर तुमचं, पण ते जे पुस्तक वाचत होती ते अभ्यासाचं नव्हतं. तेव्हा अभिमन्यू सर गौरीला म्हणतात की म्हणजे तू कोणतं पुस्तक वाचत होतीस, अभ्यासाचं नव्हतं ते? त्यावर Gauri आता टेन्शनमध्ये आली आहे की नेमकं आता अभिमन्यू सरांना तिने काय सांगावं, ती काय वाचते. तेव्हा Gauri बोलून जाते की मी कादंबरी वाचत होती. हे ऐकल्यावर अभिमन्यू सर सुद्धा रागवतात आणि अण्णांना म्हणतात की ती काही माझी इथे बायको नाही, तुम्ही तिला हवं तसं ओरडू शकता, ती तुमच्यात काम करणारी एम्प्लॉई आहे आणि माझी चूक झाली की मी हिची बाजू घेतली, इथे येऊन ही कादंबरी वाचते अभ्यास सोडून, मला हे माहीत नव्हतं, मीच चुकलो. अभिमन्यू सर अण्णांना म्हणतात की तुम्हाला हवी ती शिक्षा तुम्ही हिला देऊ शकतात आणि ते तिथून निघून जातात. इकडे अण्णा गौरीवर खूप ओरडतात, तिला म्हणतात की यापुढे जर तू असं वागलीस तर तुला मी कामावरून काढून टाकेन म्हणून. गौरीवर खूप ओरडतात आणि ते सुद्धा तिथून निघून जातात. इकडे Gauri मात्र आता चिंतेत आहे. एकीकडे तिला माही आणि तन्वीची गोष्ट सुद्धा जाणून घ्यायची आहे, दुसरीकडे तिच्याकडे वेळ सुद्धा नाही आहे हे सगळं करण्यासाठी आणि पुस्तक वाचण्यासाठी. पण शेवटी Gauri पुस्तक ठेवते आणि कामाला लागते. इकडे बघायला मिळतंय की घरी मॅडमना आता खूप भूक लागलेली आहे. दादाने अर्पिताला व्यस्त ठेवल्यामुळे आता मॅडमना जेवण ती देऊ शकली नाही आहे. मॅडम किचनमध्ये येतात, सगळीकडे जेवण शोधतात आणि फायनली त्यांना ती भाजी मिळते आणि ती भाजी खातात. जशीच ती भाजी खातात त्यांना खूप तिखट लागतं, त्यांची अवस्था बिघडते, तब्येत खालावते, त्या ओरडाओरड आपटाआपटी करायला सुरुवात करतात आणि त्यानंतर तिथे अर्पिता पोहोचते. अर्पिता ती भाजी चाखते तर तिला सुद्धा ती खूप तिखट लागते. अर्पिता मॅडमना पाणी देते, त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करते, पण मॅडम काही ऐकतच नाहीत. तेव्हा पहिले तर अर्पिता अभिमन्यू सरांना फोन करते, पण अभिमन्यू फोन उचलत नाही. त्यानंतर ती गौरीला फोन करते आणि तिला म्हणते की तू लवकरात लवकर घरी निघून ये, मॅडमची तब्येत खूपच बिघडत चालली आहे म्हणून. Gauri धावत धावत घाईने घरी पोहोचते तेव्हा अर्पिता मॅडमला रूममध्ये घेऊन त्यांना शांत करत असते. Gauri तिथे पोहोचते. Gauri मॅडमना शांत करते, त्यांना पाणी आणून देते. त्यानंतर अर्पिताला विचारते की काय झालं. तेव्हा अर्पिता गौरीला खूप ओरडते आणि तिला म्हणते की काय झालं म्हणजे काय, तुला माहीत नाही, तूच केलेलं हे कांड आहे ज्यामुळे मॅडमला एवढा त्रास होतोय. भाजी एवढी तिखट कोणी बनवतं का? कोणत्या आयुष्याचा सूड उगवतेस आमच्यावर? एक एक करून आम्हा सगळ्यांना त्रास देतेस. तुला मॅडमची तब्येत बघावली नाही जी तू त्यांना पुन्हा एकदा त्रास द्यायला इथे आलीस म्हणून. अर्पिता गौरीला खूप ओरडते. Gauri तिला समजावण्याचा प्रयत्न करते पण अर्पिता तिचं काही ऐकत नाही. Gauri मॅडमकडे जाते, त्यांना पाणी देते, साखर आणून देते आणि त्यांना शांत करते आणि म्हणते की आता काही होणार नाही, चिंता करू नका. तेव्हा अर्पिता पुन्हा Gauri ओरडते आणि म्हणते की आधी कांड करायचं आणि त्यानंतर सॉरी म्हणायचं, हा कुठला प्रकार? अर्पिताचा खूप गैरसमज झालेला असतो पण Gauri अर्पिताला समजावून सांगते. अर्पिता तिथून निघून जाते आणि Gauri इथे किचनमध्ये येते. ती सुद्धा ती भाजी चाखून बघते तर ती खूप तिखट झालेली असते. आता हे चाखल्यानंतर Gauri स्वतःलाच ओरडत आहे की Gauri तू एवढी वेडी कशी असू शकतेस, एवढी मिरची कोणी टाकतं का जेवणात? Gauri स्वतःलाच ओरडत आहे. तेवढ्यात तिथे अभिमन्यू सर येतात. अभिमन्यू सर गौरीला विचारतात की कोणतं पुस्तक वाचत होतीस? Gauri त्यांच्या प्रश्नांचं काय उत्तर द्यायचं याचा विचार करत असते पण ती विषय बदलण्याचा प्रयत्न करते. तेव्हा अभिमन्यू सर म्हणतात की मी तुला विचारतोय तू कोणतं पुस्तक वाचत होशील, मला कळेल का? तेवढ्यात तिथे अर्पिता येते आणि अभिमन्यू सर आणि Gauri दोघांवर खूप बरसते. त्यांना म्हणते की इथे सुद्धा गुलूगुलू चाललंय का? काय केलंस, कधी केलंस, कसं केलंस, पुस्तक वाचलंस का नाही, कोणतं वाचलंस? त्यापेक्षा हे विचार की मॅडमना काय झालं, मॅडमना काय झालं? अभिमन्यू सर हैराण होतात. तेव्हा अर्पिता म्हणते की तुझं मॅडमवरचं प्रेम कमी झालंय. अर्पितावर अभिमन्यू सर ओरडतात. तेव्हा अर्पिता म्हणते की माझ्यावर ओरडू नकोस, ओरड हिच्यावर, हिच्यामुळे मॅडमला आज खूप त्रास झाला, हिने तिखट भाजी मॅडमला खायला दिली आणि त्यामुळे त्यांची अवस्था खूपच बिघडलेली आहे, अजून सुद्धा त्यांना तिखट लागत आहे म्हणून. अर्पिताचं हे सगळं ऐकल्यावर, मॅडम बद्दल हे सगळं ऐकल्यावर अभिमन्यू सर गौरीला प्रश्न विचारतात, तू असं का केलंस आणि कसं केलंस? तेव्हा Gauri म्हणते की सर माझं लक्ष नव्हतं, चुकून झालं, यापुढे अशी चूक होणार नाही. तेव्हा तिच्यावर अभिमन्यू सर खूप संतापतात, वैतागतात आणि तिला म्हणतात की ही शेवटची ताकीद आहे, मॅडमला यापुढे जर काही झालं तुझ्यामुळे, तुझ्या अशा वागणुकीमुळे, तर मी तुला सोडणार नाही. तेव्हा अर्पिता पुन्हा अभिमन्यू सरांवर भडकते आणि म्हणते की म्हटलं ना मी तुझं मॅडमवरचं प्रेम कमी झालंय, एवढंच जर होतं ना तर तिला ही संधी देऊच नको म्हणून, यापुढे काय होणार त्याची वाट बघणार आहेस का तू? अर्पिताचं हे बोलणं ऐकून अभिमन्यू संतापतो पण त्याच्याकडे काहीच पर्याय नाही. आता गौरीला सांभाळायचं की मॅडमना ह्याच विचारात तो आहे आणि Gauri मात्र स्वतःला गुन्हेगार समजून खूपच गिल्टी फील करत आहे. तर पुढच्या एपिसोडमध्ये बघायला मिळणार आहे की मॅडमना पुन्हा एकदा माहीची आठवण येत आहे. होतं असं की मॅडम सकाळी उठतात तेव्हा म्हणतात की समोर धुरामध्ये त्यांना अभिमन्यू माही म्हणूनच दिसतो आणि त्यानंतर त्या बिथरतात. Gauri येऊन त्यांना सांभाळते तेव्हा ते म्हणतात की माही आला इथे, माही. हे ऐकल्यावर Gauri सुद्धा हैराण होते. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की या सगळ्यानंतर Gauri समोर येणार का माही म्हणजेच अभिमन्यू सर असल्याचं सत्य. कोणता ट्विस्ट येणार कहाणीमध्ये बघणं असणार आहे फार इंटरेस्टिंग आणि एक्सायटिंग. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.